नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं स्वागत. सर्व क्षेत्रामध्ये लक्ष देणारा चांगला खासदार मिळाल्यास उद्योग, रोजगार, आर्थिक व्यवस्था सुरळीत होईल. त्यासाठी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांच्या रूपाने उमेदवारी दिली असून त्यांना प्रचंड मतांनी विजय करण्याचे आवाहन आमदार जयंत पाटील यांनी केले. ते कुंभोज येथील आयोजित विजयी निर्धार सभेमध्ये बोलत होते. सभेच्या सुरुवातीला महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आली. यावेळी मनोगत व्यक्त करताना महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील म्हणाले, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आपण मला प्रचंड मताने विजय करावे असे आवाहन केले. आमदार राजूबाबा आवळे यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी आमदार राजूबाबा आवळे, माजी आमदार सुजित मिणचेकर, माजी आमदार राजू किसन आवळे, जिल्हा परिषदचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संजय चौगुले, साताप्पा भवन, बाजीराव पाटील, महेश चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. गटनेते किरण माळी, सत्यजित तोरसकर, प्रियदर्शन पाटील, सदानंद महापुरे, धनाजी तिवडे, दावीद घाटगे, सरपंच जयश्री जाधव, माधुरी खोदे, हातकणंगले तालुका महिला काँग्रेसचे अध्यक्ष सविता पाटील, सुरेश भगत, कैलास चव्हाण, हनुमंत मिसाळ, दीपक कोळी, कल्पेश चौगुले, संजय शिंदे, जहांगीर हजरत तसेच महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.